आज अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या प्रसंगानिमित्त देशभर हा उत्सव साजरा होत असताना पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पूर्ण भगवं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व भाविक ह्या रामघोषाने अयोध्येचं वातावरण पंढरपुरात निर्मित करत आहेत. आपण सध्याच्याला विठ्ठलाची प्रतिमा बघत आहोत. त्या प्रतिमेवरती रामभाव आपल्याला बघायला मिळत आहेत आणि सर्व पंढरपूर येथील भाविक अयोध्येतील रामाच्या <clears throat> प्रतिमेचं दर्शन पंढरपुरात घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर पंढरपुरामध्ये भगवं वातावरणाबरोबर भगव्या फुलांची आरासही मंदिर समितीने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बाहेर मंदिर समितीच्या वतीने सेल्फी पॉईंट प्रभू रामचंद्र, माता सीता, भक्त <clears throat> Laxman आणि हनुमान यांच्या फुलांची आरास करून सेल्फी पॉईंट निर्माण करण्यात आलेला आहे. आज पूर्ण पंढरपूर अयोध्येसारखंच रामघोषामध्ये भगवं वातावरण निर्मित होत आहे. पंढरपुरात NEWS 9 Jagdish Dange.